शेतकरी बांधवांनो नमस्कार, मी वैशाली. पावसाची आतुरतेने वाट पाहणाऱ्या संपूर्ण महाराष्ट्रासाठी आजची सर्वात मोठी आणि दिलासादायक बातमी. प्रख्यात हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी आज थेट संगमनेर तालुक्यातील साकूर येथील शेतकरी मेळाव्यातून हा अत्यंत महत्त्वाचा आणि व्यापक अंदाज वर्तवला आहे. आज आहे तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. पाहूया येणारे काही तास आणि संपूर्ण आठवडा आपल्या शेतीसाठी कसा असेल. संगमनेरमधून थेट अंदाज. आज रात्रीपासून पावसाला सुरुवात. सर्वात आधी सुरुवात करूया ज्या ठिकाणाहून हा अंदाज देण्यात आला त्या अहिल्यानगर जिल्ह्यापासून. संगमनेर तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी विशेष सूचना आहे की आज दुपारनंतर आणि विशेषतः रात्रीच्या वेळी तालुक्यात चांगल्या स्वरूपाच्या पावसाला सुरुवात होणार आहे. पण ही तर केवळ एक सुरुवात आहे. खरा दिलासा उद्यापासून मिळणार आहे. उद्या चौदा ऑगस्ट ते बावीस ऑगस्ट दरम्यान संपूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये दररोज वेगवेगळ्या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. डख यांच्या अंदाजानुसार हा पाऊस इतका दमदार असेल की ओढे नाले दुथडी भरून वाहतील आणि अनेक वर्षांपासून प्रतीक्षा असलेल्या निळवंडे धरणातून पाणी सोडावे लागण्याची परिस्थिती निर्माण होऊ शकते. पूर्व विदर्भात पावसाचा जोर वाढणार. आता वळूयात विदर्भाकडे. पूर्व विदर्भातील चंद्रपूर, अमरावती, यवतमाळ आणि अकोला या जिल्ह्यांमध्ये आज दुपारनंतर अनेक ठिकाणी रिमझिम पावसाला सुरुवात होईल. उद्या चौदा ऑगस्टपासून हा पाऊस पुढे सरकत मराठवाड्याच्या दिशेने आपला जोर वाढवेल. उत्तर महाराष्ट्रात मुसळधार पावसाचा इशारा. उत्तर महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांसाठी ही सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. ज्या भागामध्ये पावसाने ओढ दिली होती त्या अहिल्यानगर, नंदुरबार, धुळे, नाशिक आणि जळगाव जिल्ह्यांमध्ये तसेच पारोळा आणि चाळीसगाव तालुक्यांमध्ये पंधरा ऑगस्ट ते बावीस ऑगस्ट दरम्यान मुसळधार पाऊस बरसणार आहे. हा पाऊस इतका जोरदार असेल की अनेक ठिकाणी ओढे नाले वाहू लागतील. मराठवाड्यात उद्यापासून मोठ्या पावसाला सुरुवात. आता पाहूया मराठवाड्याचा अंदाज. परभणी, लातूर, नांदेड, हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगर आणि धाराशिव या सर्व जिल्ह्यांमध्ये आज रात्रीपासूनच अनेक ठिकाणी रिमझिम पावसाला सुरुवात होणार आहे. मात्र उद्या चौदा ऑगस्टपासून पावसाचा जोर प्रचंड वाढणार असून मोठ्या पावसाला सुरुवात होईल. पश्चिम महाराष्ट्रात जोरदार हजेरी आणि पूरस्थितीचा इशारा. पश्चिम महाराष्ट्रातही चौदा ऑगस्ट ते बावीस ऑगस्ट दरम्यान जोरदार पाऊस हजेरी लावेल. विशेषतः मुंबई, नाशिक आणि इगतपुरी परिसरात पावसाचा जोर खूप जास्त असेल. या अतिवृष्टीमुळे गोदावरी नदीला पूर येण्याची शक्यता असून हे पाणी जायकवाडी धरणात पोहोचेल. परिणामी जायकवाडी धरणाचे दरवाजे उघडून पाणी सोडावे लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. पावसाने दडी मारलेल्या तालुक्यांसाठी खास अंदाज. ज्या तालुक्यांमध्ये आतापर्यंत पावसाने पूर्णपणे दडी मारली होती त्यांच्यासाठीही डख यांनी खास अंदाज दिला आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव, राहता, शिर्डी, श्रीरामपूर, नेवासा या तालुक्यांमध्ये तसेच जळगाव जिल्ह्यातील कन्नड, अजिंठा, वेरूळ आणि सिल्लोड परिसरातही उद्यापासून चांगल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. मुंबई, पुण्यासह गुजरात, मध्य प्रदेशातही अतिवृष्टीचा इशारा. राज्याबरोबरच मध्य प्रदेशातील खंडवा परिसरात आणि संपूर्ण गुजरात राज्यातही अतिवृष्टीचा इशारा देण्यात आला आहे. मुंबई आणि पुण्याला देखील पंधरा ते बावीस ऑगस्ट दरम्यान मुसळधार पावसाचा सामना करावा लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहावे असे आवाहन करण्यात आले आहे.
राज्यासाठी महत्त्वाचे आठ दिवस, एकंदरीत अंदाज. थोडक्यात सांगायचे झाल्यास उद्या चौदा ऑगस्ट ते बावीस ऑगस्ट हे आठ दिवस संपूर्ण राज्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. हा पाऊस अनेक ठिकाणी पिकांना आणि शेतकऱ्यांना जीवदान देईल. पंजाबराव डख यांनी असेही म्हटले आहे की वातावरणात अचानक काही बदल झाल्यास त्याबद्दल त्वरित माहिती दिली जाईल. आणि अशाच महत्त्वाच्या बातमी आणि अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.